आपल्या देशामध्ये अत्याचाराचे बरेच केस झाले आणि बऱ्याच घटना कामी आल्या. दवाखान्यामध्ये, शाळेमध्ये, रस्त्याने, ऑफिसला जाताना येताना, वाटून त्या त्या ठिकाणी, जंगलात वाटून त्या ठिकाणी अत्याचार झाले. या बातम्या कानी आल्या, पेपरला आल्या. ऐकून मन सुन्न झालं. म्हणून असं वाटलं की यावर एक गीत करावं. गीत स्वरचित आहे. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आ अत्याचाराचे केस किती, महिलांना वागायची भीती. अत्याचाराचे केस किती, महिलांना वागायची भीती. भीती झाली, काही अत्याचार झाला, काही झालं, कोणी घेती गळ फास, कधी चिमुकलीचा वनवास. कधी घेती गळ फास, कधी चिमुकलीचा वनवास. अशा कशा या झाल्या रीती, महिलांना वागायची भीती. अशा कशा या झाल्या रीती, महिलांना वागायची भीती. लहान लहान बालिका त्यांना सुद्धा चिडवलं जातं, अत्याचार होतात. काही काही महिलावर ॲसिड टाकलं जातं आणि ॲसिड टाकून त्यांचा चेहरा खराब केला जातो. म्हणून ॲसिड टाकून अंगावर करती नुराचा बेनूर. ॲसिड टाकून अंगावर करती नुराचा बेनूर. अशी काय झाली ही नीती, महिलांना वागायची भीती. अशी काय झाली ही नीती, महिलांना वागायची भीती. अत्याचाराचे केस किती, महिलांना वागायची भीती. अत्याचाराचे केस किती, महिलांना वागायची भीती. फुसलावून पळवून नेती, ओळखी नाती गोती. या नात्या गोत्यांचा सुद्धा विसर पडला की हे नातं कोणतं आहे, हे नातं किती जवळचं आहे, किती आहे, कसं आहे. आणि त्या नात्यावर सुद्धा पडदा टाकून फुस लावून पळवून नेती, ओळखी ना नाती गोती. बातम्या ह्या कानी येती, महिलांना वागायची भीती. बातम्या ह्या कानी येती, महिलांना वागायची भीती. अत्याचाराचे केस किती, महिलांना वागायची भीती. अत्याचाराचे केस किती, महिलांना वागायची भीती. असं ऐकून ऐकून पेपरला ऐकून, टी व्हीवर ऐकून, अशा कोणाच्या मुखातून ऐकून मन असं हादरून गेलं, सुन्न झालं. म्हणून मुगदल हे ऐकून सार मन हादरून गेलं फार. मुगदल हे ऐकून सार मन हादरून गेलं फार. ज्याच्या त्यालाच वेदना होती वा महिलांना वागायची भीती. ज्याच्या त्यालाच वेदना होती महिलांना वागायची भीती. अत्याचाराचे केस किती महिलांना वागायची भीती. अत्याचाराचे केस किती महिलांना वागायची भीती.